नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four zero two अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. पाठ्यपुस्तकामध्ये एकूण पाच घटक आहेत. घटक एक, अध्ययन आणि अध्यापक आकलन. घटक दोन, अध्यापनाचे व अध्यापकांचे मानसशास्त्र. घटक तीन, अध्ययन प्रक्रियेचे आकलन. घटक चार, शाळा व वर्ग वातावरणाचे आकलन. घटक पाच, स्वयंनिर्देशित अध्ययन. या पाच पुस्तकामधील पा प्रास्ताविक पाहूया. अध्ययन आणि अध्यापन हा बी एड शिक्षणक्रमाचा आत्मा आहे, कारण या प्रक्रियेत सजीवांच्या प्रक्रियांचा विचार होत असल्याने त्यांची विविध परिस्थितीतील मानसिक अवस्था जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. अध्ययन आणि अध्यापन या पुस्तकात अध्ययन आणि अध्यापक या संकल्पनांचे ज्ञान, अध्ययन प्रक्रिया, स्वयं अध्ययन आणि शाळेचे वातावरण या मुद्द्यांचा विचार केलेला आहे. या पुस्तकात एकूण पाच घटक आहेत. घटक एक, अध्यापन आणि अध्यापक आकलन. घटक दोन, अध्यापनाचे व अध्यापकांचे मानसशास्त्र. घटक तीन, अध्ययन प्रक्रियेचे आकलन. घटक चार, शाळा व वर्ग वातावरणाचे आकलन. घटक पाच, स्वयंनिर्देशित अध्ययन. अध्यापन आणि अध्यापक या घटक अध्यापक आणि संकल्पनेत रचना प्रक्रिया, अध्यापन चक्र, अध्यापक निर्णय प्रक्रिया आणि अध्यापनाची प्रतिमाने या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे, ज्यातून अध्ययनार्थींना अध्यापन व अध्यापक या संकल्पना स्पष्ट होतील. घटक दोनमध्ये अध्यापनाचे व अध्यापकांचे मानसशास्त्र चर्चा केली आहे, ज्यात अध्यापनाचे स्वरूप व व्याख्या, शिक्षक वर्तन, वर्गातील आंतरक्रिया व विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती स्पष्ट केली आहे. शिक्षक विचार प्रक्रिया, सामाजिक व शैक्षणिक मध्यस्थ प्रक्रिया, विद्यार्थी विचार प्रक्रिया या गोष्टीही स्पष्ट केल्या आहेत. त्याचबरोबर अध्यापन संशोधनातील दोन मतप्रवाह आणि अध्यापन उत्पत्तीचा चर्चा केली आहे. घटक तीनमध्ये अध्ययन प्रक्रियेचे आकलन या संदर्भात आहे. त्यात अध्ययनाचे स्वरूप, अध्ययनार्थींचे वैशिष्ट्य, अध्ययन वक्र आणि अध्ययन प्रकार, अध्ययनावर परिणाम करणारे अंतर्गत व बाह्य घटक आणि अध्ययन सिद्धांताची चर्चा केली आहे.
घटक चारमध्ये हा शाळा व वर्ग वातावरणाच्या आकलनाविषयी आहे, ज्यात प्रथमतः वर्ग व शाळा या शब्दांचा सामाजिक मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला आहे. त्यानंतर शाळा व वर्ग वातावरणासंदर्भात माहिती देऊन नेतृत्व, शालेय परिणामकारकता, अर्थ व त्यात येणारे घटक स्पष्ट केले आहेत. शेवटचा घ पाचवा घटक स्वयंनिर्देशित अध्ययन याबरोबर आहे. दूरस्थ विद्यार्थ्यांसंदर्भात हा घटक महत्त्वपूर्ण ठरतो, ज्यात स्वयंनिर्देशित अध्ययन प्रक्रियेची ओळख करून नंतर ती संकल्पना स्पष्ट केली आहे. त्यानंतर स्वयंनिर्देशित अध्ययन करताना कोणत्या पायऱ्या विचारात घ्यायला हव्यात, स्वयं अध्ययन साहित्य, रचना प्रकार व दूरशिक्षण संज्ञांचे प्रकार स्पष्ट केलेले आहेत. या पुस्तकातून अध्ययनार्थींना अध्ययन अध्यापन ही प्रक्रिया जाणून घेणे सहज सुलभ होईल. आता आपण घटक एक पाहूया. घटक एक, अध्यापन आणि अध्यापक आकलन. या म पाठामध्ये अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये तीन उपघटक आहेत. अध्यापन संकल्पना, रचना, प्रक्रिया आणि प्रतिमाने. दुसरा आहे अध्यापक भूमिका आणि तिसरा आहे अध्यापक व्यक्तिमत्व. पाठाचा सारांश आणि संदर्भ सूची दिलेली आहे. पाठाची उद्दिष्टे या घटकाचा अध्ययन अध्ययनानंतर तुम्ही सांगू शकाल. एक, अध्यापन संकल्पना, रचना व स अध्यापनाची प्रक्रिया सांगू शकाल. अध्यापन प्रतिमाने व त्यांची शिक्षण प्रक्रियेतील उपयुक्तता स्पष्ट करू शकाल. अध्यापकांच्या भू विविध भूमिका आणि अध्यापकांचा अध्ययनार्थींशी संबंध स्पष्ट करू शकाल. अध्यापकांचे अपेक्षित व्यक्तिमत्व स्पष्ट कराल. व्यावसायिक विकास संकल्पना, त्यांच्या अवस्था व त्यांचे शिक्षण क्षेत्रातील महत्त्व सांगू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. एकूण शिक्षण प्रक्रियेत अध्ययन अध्यापन ही अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. अगदी सुरुवातीच्या काळात गुरूंना अतिशय महत्त्वाचे स्थान शिक्षण प्रक्रियेत होते. आचार्यांना देवांचाच दर्जा दिलेला होता. आचार्यांना महत्त्व म्हणजे पर्यायाने अध्यापनाला महत्त्व होते. हळूहळू शिक्षण प्रक्रियेचा लंबच लंबक अध्यापनाकडून अध्ययनाकडे झुकू लागला. बालकेंद्रित शिक्षण प्रक्रियेत बालकाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. पर्यायाने अध्ययन महत्त्वाचे ठरले. पण दोन्ही वेळा एकतर अध्ययनाचा किंवा अध्यापनाचा विचार झाला. सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न फारसा कोणी केला नाही. सन एकोणीसशे साठ नंतर अध्ययन अध्यापन या एकमेकींशी निगडीत असलेल्या प्रक्रिया आहेत. सबब दोन्ही प्रक्रियांचा साकल्याने विचार केला व्हावा म असे मत मांडले गेले आणि अध्यापनाचा मानसशास्त्रीय विचार होऊ लागला. त्यानंतर प्रस्तुत पाठात अध्यापनाची संकल्पना, रचना, प्रक्रिया या याचबरोबर अध्यापन प्रतिमाने, अध्ययनार्थी अध्यापक संबंध, व्यावसायिक विकासातून शिक्षक समाधान इत्यादींचा विचार करण्यात आला.
पाठाचे विषय विवेचन पाहूया. त्यातील पहिला उपघटक अध्यापन संकल्पना, रचना, प्रक्रिया आणि प्रतिमाने. अध्यापन संकल्पना. अध्यापन म्हणजे शिकवणे. सर्वसाधारणपणे शिक्षकांनी स्वीकारलेला व्यवसाय किंवा कोण्या शिक व्यक्तीला काही शिकवण्यासाठी ज्ञान, कौशल्य व अभिरुची निर्माण केल्या करण्यासाठी केली गेलेली भूमिका म्हणजे अध्यापन होय. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये डॉक्टर स्मिथ अध्यापन ही त्रिध्रुवीय प्रक्रिया आहे. एक कार्यवाहक जो विद्यार्थ्याला अध्ययनासाठी मदत करू शकेल. दोन उपदेश ज्यामुळे ध्येयप्राप्ती होईल त्यासाठी अध्यापनाचे आयोजन केले जाईल. तीन मध्यस्थ चल ज्या सामग्री आणि परिस्थितीमुळे अध्ययन अध्यापनाला मदत होते. उदाहरणार्थ वर्गातील वातावरण आणि सहाय्यक सामग्री. अध्यापन ही विद्यार्थी व अध्यापक या दोघांच्या परस्पर सहकार्याने चालणारी अर्थपूर्ण व उपयुक्त प्रक्रिया आहे. अध्यापन ही एक गतिमान व्यापक संकल्पना आहे. ती एक प्रक्रिया आहे किंवा एखाद्या प्रक्रियेचा परिणाम आहे. अध्यापनात सर्व घटकांची, महत्त्वाची व क्रियांची चर्चा केली जाते. अध्यापनाची ध्येये आणि उद्दिष्टे अध्यापनातून पूर्ण केली जातात. अध्यापनाची वैशिष्ट्ये. अध्यापन ही एक गुंतागुंतीची सामाजिक प्रक्रिया आहे. दोन अध्यापन कला आणि शास्त्र दोन्हीही आहे. तीन अध्यापन ही एक व्यावसायिक क्रिया आहे. अध्यापन अध्यापकांच्या परिश्रमाचा परिणाम आहे. अध्यापन एक संघटित प्रणाली आहे. अध्यापन विश्लेषण करता येते. अध्यापनावर संप्रेषण कौशल्याचे आधिपत्य असते. अध्यापन एक आंतरिक आंतरक्रियात्मक प्रक्रिया आहे. अध्यापन विविध रूपात संपन्न होते. उदाहरणार्थ औपचारिक, अनौपचारिक, निर्देशात्मक, अनुदेशात्मक, सुधारात्मक, अभिसंधित, प्रयोगात्मक, निरीक्षणात्मक, वर्णनात्मक व प्रदर्शनात्मक. अध्यापन ही नैसर्गिक व नियोजनबद्ध मानवी वर्तनकृती आहे. यात शिक्षक सर्वप्रथम अध्यापनाची उद्दिष्टे ठरवतात. त्यानुसार आशय घटकाचे विश्लेषण करून समर्पक अशी अध्ययन अनुभूती देतात. त्यासाठी विविध शैक्षणिक साधने वापरतात व शेवटी आशयाला आधारित मूल्यमापन घेतले जाते. या सर्व प्रक्रियेला अध्यापनाची प्रक्रिया असे म्हणतात. जोपर्यंत अध्ययन होत नाही तोपर्यंत अध्यापन झाले असे म्हणता येणार नाही. शिक्षणाची उद्दिष्टे साध्य करण्याचे मह माध्यम म्हणजे अध्यापन होय. शिक्षणातील अध्यापन ही एक विकासात्मक प्रक्रिया आहे. केवळ माहिती किंवा ज्ञान देणे हा शिक्षणाचा किंवा अध्यापनाचा मूळ हेतू उद्देश नसून विद्यार्थ्याच्या मनःशक्तीला व प्रवृत्तीचा विकास करणे यात अपेक्षित असते. ज्ञानात्मक पातळी, भावनात्मक पातळी किंवा क्रियात्मक पातळी इत्यादींवर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणे म्हणजे अध्यापन होय.
इतरांच्या अध्ययनाला सहाय्यभूत ठरते ते अध्यापन होय. बालकाच्या वर्तनात योग्य तो बदल व्हावा म्हणून जे अध्या नियोजन करावे लागते, ज्या उद्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो, त्या सर्वांना अध्यापन म्हणता येईल. या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, ती आपण पाहूया. शिक्षक म्हणजे अनुभूती देणे, मार्ग दाखवणे, वळण लावणे, अभिरुची निर्माण करणे, प्रोत्साहन देणे आणि प्रवृत्त करणे. अध्यापन अध्ययनाला प्रवृत्त करणारी, मार्ग दाखवणारी, वळण लावणारी व प्रोत्साहन देणारी जी जी कृती ते सर्व म्हणजे अध्यापन होय. अध्यापन प्रक्रिया म्हणजे शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील आंतरक्रियांची एक साखळी असून विद्यार्थ्यांच्या वर्तनात इष्ट बदल घडवून आणणे होय. अध्यापन म्हणजे ज्ञान व कौशल्य विकसित करणे होय. चांगले अध्यापन म्हणजे काय? तर चांगले अध्यापन म्हणजे अध्ययन विषय व जीवन यांचा संयोग घडविणारे, विद्यार्थी शिक्षक आंतरक्रिया निर्माण करणारे, उद्दिष्टानुगामी, व्यक्तिभेदाधिष्ठित, लोकप्रधान अध्यापन पद्धती आणि अध्ययनार्थींमध्ये क्रियाशीलता निर्माण करणारे. या ठिकाणी प्रभावी अध्यापनाची आवश्यक बाबी दिलेल्या आहेत. त्या कोणकोणत्या? तर शिक्षकांची वृत्ती, शिक्षकांचे विषयज्ञान, शिक्षक विद्यार्थी संबंध, सादरीकरण कौशल्य, पाठाची उद्दिष्टे, पाठाची पाठ सादरीकरण कौशल्य, सो आधुनिक आधुनिक तंत्रे व तं पद्धतींचा समावेश. अध्यापन प्रक्रिया म्हणजे द शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचे दोन पैलू म्हणजे अध्यापन व अध्ययन. प्रत्येक विषयातील अध्य आशयज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षक आशयानुरूप पद्धती, शैक्षणिक साधन वापरून आशय आकलन सुलभ होईल अशा प्रकारे त्यांची मांडणी करून सादरीकरण करतो. या त्याच्या आशय सादरीकरण करावयाच्या प्रक्रियेस अध्यापन असे म्हणतात. Teaching, the art of assisting another the to learn. अध्यापन म्हणजे अध्ययनकर्त्यास अध्ययन सहाय्यक करणारी कला. गेज म्हणजे teaching is an act of interpersonal influence aimed at changing the way in which other person can or will behave. Skinner म्हणजे काय? तर स्किनर म्हणजे teaching is a arrangement of containing of reinforcement. Shipmitro म्हणजे teaching is a series of act carried out by a teacher and guided by to the formulation of teaching task in formalized instructional situation. अध्यापन म्हणजे एक शृंखला अभि अभिक्रिया आहे.
अध्यापन ही विद्यार्थी केंद्रित प्रक्रिया आहे. अध्ययनकर्त्याने अध्ययन होत नसेल तर अध्यापन झाले असे म्हणता येत नाही. म्हणजेच विद्यार्थी केंद्रीय अध्यापन कृती असते. विद्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या अध्ययन अनुभूतीतून अपेक्षित वर्तन बदल घडवून आणावेत. माहिती किंवा ज्ञान देऊन विद्यार्थ्यांना शहाणे करणे, विद्यार्थी वर्तनाला आकार देणे व विद्यार्थ्यांच्या क्षमतांचा आविष आविष्कार होईल असे पोषक वातावरण तयार करणे. अध्यापन आणि रचना विभिन्न शब्दप्रयोगांनी स्पष्ट करता येईल. अध्यापन घडते म्हणजे साध्य करावयाची गोष्ट क्रमवाररित्या कार्य करून आत्मसात केली जाते. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांना जलचर, उभयचर व भूचर प्राणी हे संबोध आत्मसात व्हावे यासाठी क्रमवार अध्ययन अनुभव शिक्षकांकडून दिले जातात व विद्यार्थी उदाहरणे व तत्त्वे यांचा सम सहसंबंध जोडून ते संबोध साध्य करतात. उदाहरणार्थ, अध्यापन अनुदेशन, क्रमवार मांडणी किंवा प्रयोग करून घेणे, नियोजनबद्ध क्रमनिहाय कृती करून घेणे. अध्यापन अनुसंधान म्हणजे नवनवीन शोधमोहीम राबवणे. अध्यापन प्रशिक्षण म्हणजे कौशल्यांवर प्रभुत्व मिळवण्यासाठी करून घेतलेला सराव. अध्यापन प्रवर्तन म्हणजे इंडक्शन, दोन किंवा अधिक व्यक्तीत आंतरक्रिया साथ प्रतिसाद मालिका चालू राहावी म्हणून दिलेले प्रेरण म्हणजे आंतरक्रियात्मक प्रवर्तन. अध्यापन चक्र पाहूया म्हणजे टीचिंग सायकल. अध्यापन प्रक्रिया प्रभावी होण्यासाठी शिक्षकाने अध्यापन चक्राचा वापर करावा. त्यात चार टप्पे आहेत. अपेक्षात्मक कृती, यात शिक्षक विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान आणि अध्यापन प्रक्र प्रक्रियेचा अभ्यास करतात व त्याप्रमाणे अध्यापनाची रचना व मांडणी करतात. शिक्षक अध्यापन कसे करावे त्यासाठी अपेक्षित कृती कोणत्या याचे नियोजन करतो. उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी अध्ययन अनुभूती देण्याचे मानस चित्रण शिक्षक तयार करतो. उदाहरणार्थ, पाठ टाचन तयार करणे, शैक्षणिक साधनांचा विचार करणे, उदाहरणे व दाखले इत्यादींची जुळवाजुळव करणे. विद्यार्थी सहभाग केव्हा घ्यावा याचा विचार करणे. प्रतिसादात्मक कृती, यामध्ये हा टप्पा महत्त्व सं टप्पा संपूर्णतः विद्यार्थी प्रेरित असून यात अध्ययन क्रिया होत असताना विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना प्रतिसाद दिला जातो. असे मान डोलावणे, हात वर करून उत्तरे देणे, अध्यापनात शाब्दिक व कृतीयुक्त सहभाग देणे, शंका विचारणे, महत्त्वाच्या नोंदी वहीत करून घेणे, मूकवाचन करणे, साहित्य सांगितलेल्या कृती करून दाखविणे, प्रतिमानाद्वारे अध्यापन असल्यास भूमिका करणे, प्रयोग करणे इत्यादी. तिसरा आहे क्रिया प्रतिक्रियात्मक कृती. योग्य पोषक व त्यातील सहसंबंध बळकट व्हावा म्हणून दृढीकरण योजनांची आखणी केली जाते. शिक्षक अध्यापनाद्वारे आशय घटकांची मांडणी करतात तेव्हाच आशय समृद्धीसाठी त्यांचे दृढीकरण व्हावे या हेतूने अध्ययन सम अनुभवांमध्ये जिवंतपणा किंवा प्रबलता इत्यादी बाबींचा वापर करतात. पुनरावृत्तीतून किंवा प्रत्यक्ष अनुभूती देऊन किंवा आकर्षक शैक्षणिक साधनांद्वारा तसे फलकावर ओघवते तक्ते, आकृत्या इत्यादींचा वापर करून अध्यापन अधिकाधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणे, दाखले, दैनंदिन जीवनाशी आशयाचा संबंध जोडून आशय समवाय बळकट केला जातो व अप्रत्यक्षरित्या मूल्ये रुजविले जातात. विषयाबाबत रुची, सकारात्मक दृष्टिकोन इत्यादी उद्दिष्टे साध्यतेचा प्रयत्न केला जातो. रचनात्मक कृती. योग्य अध्यापन पद्धतींची निवड करून त्यांच्या प्रभावी सादरीकरणासाठी अनुकूल अध्ययन परिस्थितीची योजना करणे, अनुकूल वातावरण निर्मितीची व आशयानुरूप अध्ययन अनुभूतींची गरज असते. शिक्षकाने स्वतःची मनस्थिती चांगली उत्साहित ठेवून विद्यार्थी सहभागाने विविध संरचनांची मांडणी करून विविध शैक्षणिक व तांत्रिक साहित्यांचा वापर करून अध्यापन करताना संकेत शृंखला, स विभेद विभेदन, संकल्पना, तत्व, नियम, समस्या, निराकरण असा क्रम लाव ठेवल्यास अध्ययन पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. या ठिकाणी आपण अध्यापन चक्र पुन्हा एकदा पाहूया. अध्यापन चक्रामध्ये पहिला आहे अपेक्षात्मक कृती म्हणजे अभ्यास उद्दिष्टानुगामी. दुसरा आहे प्रतिसादात्मक कृती, यामध्ये विद्यार्थी उत्तरे देतात, विद्यार्थी कृती करतात. तिसरा आहे क्रिया प्रतिक्रियात्मक कृती म्हणजे प्रबलन, दृढीकरणाचा वापर आणि आंतरक्रिया घडतात. आणि चौथा आहे रचनात्मक कृती, यामध्ये व्याख्यान, दिग्दर्शन किंवा आशययुक्त अध्यापन पद्धती किंवा प्रतिमान वापरले जातात. अध्यापक निर्णय अध्यापक निर्णय प्रक्रिया म्हणजे टीचर डिसिजन मेकिंग. वर्गामध्ये शिक्षकाला कमीत कमी वेळेमध्ये अध्यापन संदर्भातील आशय, अध्यापनाची उद्दिष्टे, शैक्षणिक साधने, मूल्यमापनाची साधने, विद्यार्थ्यांच्या शंका व प्रश्न अशा अनेक घटकांबाबत विचार करावा लागतो व योग्य वेळी योग्य घटकांमध्ये योग्य तो निर्णय घेऊन आपले अध्यापन कार्य सुरू ठेवावे लागते. अध्यापनासंदर्भात निर्णय कधी घ्यावा लागतो, तो कसा घेतला जातो, घेतलेल्या निर्णयाची योग्य अयोग्यता कशी ठरवणार, हे आणि असे अनेक प्रश्न शिक्षकांच्या निर्णय प्रक्रियेचा विचार करताना विचारात घ्यावे लागतात. या प्रश्नांच्या उत्तरासाठी वर्गाध्यापनाचे एक काल्पनिक चित्र डोळ्यासमोर आणूया. समजा गणिताच्या शिक्षकाने गणितातील एक सूत्र विद्यार्थ्याने स्पष्ट करून सांगितले. गणिताचे एक हे सूत्र विद्यार्थ्याला समजले किंवा नाही, हे समजले असल्यास ते किती विद्यार्थ्यांना समजले असेल असा विचार त्या शिक्षकाच्या मनात आला. अर्थात साध्य झाले की आहे किंवा नाही याच्या पडताळण्याविषयी म्हणजेच मूल्यमापनासंदर्भात आहे. अध्यापनाच्या या उद्दिष्ट साध्यतेला पडताळा कसा पाहावा यासाठी या ठिकाणी शिक्षकाने काही पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. उपलब्ध पर्याय एक, पर्याय विद्यार्थ्यांना सूत्र वहीमध्ये लिहून दाखवायला सांगणे. पर्याय दोन, विद्यार्थ्याला सूत्र तोंडी विचारणे. पर्याय तीन, विद्यार्थ्याला सूत्र फळ्यावर लिहायला सांगणे. उपलब्ध पर्यायापैकी कोणता पर्याय निवडायचा असा प्रश्न किंवा समस्या शिक्षकासमोर असते. यातून शिक्षक एका पर्यायाची निवड करून त्याची अंमलबजावणी करतो. त्या शिक्षकाची निर्णय प्रक्रिया असते. समजा कमी वेळेत विद्यार्थ्यांना विचारता यावे म्हणून शिक्षकाने पर्याय तीन निवडला तर प्रथम कोणत्या विद्यार्थ्याला सूत्र विचारायचे असा प्रश्न किंवा समस्या शिक्षकासमोर उभी राहते. त्यातही उपलब्ध अनेक पर्यायांमधून एकाच निवड एकाची निवड क शिक्षक करून सूत्र विचारतो. विद्यार्थ्याला सूत्र विचारल्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रतिसादात संदर्भात अनेक शक्यता असते. सूत्र न सांगता येणे, शांत उभा राहणे, चुकीचे सूत्र सांगणे, सूत्र पूर्णतः बरोबर सांगणे. वरील श शक्यतांपैकी दुसरी म्हणजे विद्यार्थ्यांचे चुकीचे उत सूत्र सांगितल्यानंतर शिक्षकाने काय करावे, कोणता निर्णय घ्यावा यासाठी त्याच्यासमोर असणाऱ्या उपलब्ध पर्यायांचा विचार करावा लागेल. उपलब्ध पर्याय ह्यामध्ये सूत्र सांगण्याचा प्रयत्न केला म्हणून प्रबलन देण्या देऊन त्यास विद्या विद्यार्थ्याला सूत्रात दुरुस्ती करायला सांगणे किंवा सूत्र सांगण्याचा प्रयत्न केला म्हणून प्रबलन देऊन दुसऱ्या विद्यार्थ्याला सूत्रात दुरुस्ती करायला सांगणे. सूत्र सांगण्याचा प्रयत्न केला म्हणून प्रबलन देऊन शिक्षकाने स्वतः सूत्रात दुरुस्ती करणे. वरील तीनही पर्यायासंदर्भात प्रबलन न देता उरलेल्या कृती अशा आणखी तीन पर्यायांचा देखील शिक्षक विचार करेल. शिक्षकासमोर असणाऱ्या या पर्यायांपैकी त्याला एखाद्या पर्यायाची निवड येथे करावी लागेल. अर्थात या पर्यायाची निवड शिक्षक त्यावेळी करणाऱ्या परिस्थितीच्या आकलनावरून ठरवत असतात. म्हणूनच शिक्षकासमोर असणाऱ्या एकाच प्रश्नावर किंवा समस्येवर भिन्न परिस्थितीत शिक्षक वेगवेगळे पर्याय निवडताना आढळतो. शिक्षकासमोर असणारे पर्याय हे देखील वेगवेगळ्या शिक्षकांबाबत वेगवेगळे असू शकतात. या बाबतीत अनुभव, त्यांची भिन्न दिक, विचारक्षमता, सर्जनशीलता, विचार प्रक्रिया यानुसार विविधता अवलंबून असल्याचे दिसते. शिक्षकाची ही निर्णय प्रक्रिया सर्व शिक्षकांच्या संदर्भात की म्हणजे सर्व स्तरावरील सर्व विषयांच्या बाबतीत अनुभवी अनअनुभवी यासारखी असते का, असाही प्रश्न या संदर्भात निर्माण होतो. शिक्षकाचे निर्णय प्रक्रियेसंदर्भात वर्गीकरण. एकही निर्णय घेण्याची आवश्यकता नाही असे वाटणारा शिक्षक, निर्णयासंदर्भात पर्याय माहिती असलेल्या परंतु पर्यायाची निवड न कर करू शकणारे शिक्षक, पर्यायाची निवड करत येते परंतु पर्याय न निवडणारे शिक्षक, योग्य पर्यायाची निवड करून त्याप्रमाणे कृती करणारे शिक्षक असे चार वर्गीकरण होऊ शकतात. शिक्षकाचे निर्णय प्रक्रियेचे स्वरूप. शिक्षकाच्या अध्यापन कार्याचा विचार करताना तो कोणत्या अध्यापनविषयक कृती करतो व त्या संदर्भात तो कोणकोणते निर्णय घेतो, तो ते निर्णय कसे घेतो याचा विचार करता येईल. शिक्षक वर्गामध्ये अध्यापन करताना अध्यापनाशी संबंधित उद्दिष्टे, आशय, अध्यापन पद्धती, प्रश्न व शैक्षणिक साधन, विद्यार्थी कृती, शिक्षक कृती, उदाहरणे व दाखले, वर्ग व्यवस्थापन, वेळ अशा प्रत्येक घटकासंदर्भात निर्णय घेताना दिसतो. शिक्षकाच्या या घटकांसंदर्भात घेतलेल्या निर्णयावरच त्यांच्या अध्यापनाची दिशा व परिणामकारकता अवलंबून असल्याचे दिसते. शिक्षकाची ही स अध्यापन संदर्भातील निर्णय प्रक्रिया प प्रवाहकृतीच्या मदतीने दाखवलेली आहे. या ठिकाणी प्रवाहकृती बघा. अध्यापन प्रक्रियेतील अवरोध किंवा अध्यापन संदर्भात निर्णय घेण्याची गरज स्थिती. यामध्ये पहा, अध्यापन प्रक्रिया, विद्यार्थी कृती या संदर्भात निर्णय, त्याबरोबर शिक्षक कृती या संदर्भात घेतलेला निर्णय, पाठ्यांश संदर्भात निर्णय, विविध पर्यायांची उपलब्धता निर्मिती. यामध्ये दोन प्रकार पडतात. त्यामध्ये पर्याय प्रयोगाची प प्रायोगिक पर्याय, पूर्वानुभव किंवा पूर्वी वापरलेले पर्याय, योग्य पर्यायांची निवड किंवा अध्यापन प्रक्रिया पुढे चालू ठेवणे होय.
धन्यवाद.